महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. साखरवाडी गावातील समस्त बौद्ध समाज लॉंग मार्च काढण्यात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सर्व समाजातील माणसं रोडवर येऊन तिथे आंदोलनच्या हे आंदोलन करण्यासाठी तिथं लॉंग मार्च काढण्यात आला. त्या आंदोलनची संख्या सातारा जिल्ह्यात नव्हे तर फलटण तालुक्यात नाही तर अख्ख्या जिल्ह्यातून हा आवाज इथपर्यंत पोहोचवण्यासाठी एक बौद्ध समाजाचे बांधव आपले लॉंग मार्च काढण्यासाठी रोडवर उतरले. आणि इथं विषयांचा की बौद्ध विहाराला जागा मिळावी, जागा मिळाय पाहिजे हे आमचं तर मत आहे. आज सर्व संघटना, सर्व पक्ष, रिपब्लिकनचे गट असतील, सर्व पक्ष ह्या अक्षयदादा त्यांची अख्खी मित्र परिवार टीम आहे, त्या टीमला पाठिंबा देण्यासाठी आम्ही पुणे जिल्ह्यातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आदरणीय दीपक भाऊ निकाळजे व मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष अमोल साबळे व भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष यांना जाहीर पाठिंबा असा देतो. कारण साखरवाडी हे गाव सतरा ग्रामपंचायतच्या अक्षयदादांनी सांगितलं आम्हाला की मेंबर आहे, तर खरंच आमचं मतदान चालतंय, तर आमचा हा प्रश्न का तुम्हाला सुटत नाही? आणि दुसरी गोष्ट, हे म्हणतात राजे राजे राजे, तर राजेंच्या इथं येऊन बसलो तर राजे घरात जाऊन बसल्यात असं आम्हाला दिसत आहे. जर संविधानावर जर चालत असेल तर संविधान आम्ही तुम्हाला दिलंय, भीक आम्ही तुम्हाला दिली, तुमची भीक आम्हाला नाही आली. तर ह्या संविधानाच्या माध्यमातून ह्या आमच्या बौद्ध समाज बांधवांचं हा लवकरात लवकर प्रश्न मिटावा, नाहीतर आत्ता फक्त सुरुवात झाली पुणे जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून सर्व इथं राजकीय नेते येतील आणि उद्ध्वस्त करतील तुमचे हे सरकारी अड्डे. आणि आमचं एवढंच मत आहे की लवकरात लवकर आमचं हे बौद्ध विहाराची विहारासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, नाहीतर जिथं पोलीस कोर्टेड पोलिसांचं काय क्वार्टर तिथं आमची भीमसैनिक आत्ता पण जाण्याची तयारी आहे आणि हातोडीने तोडून परत तिथं विहाराची जागा उपलब्ध करण्यात ही धमक आहे. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ह्या कागदानी जागा मागतो, तर आम्हाला कागदानीच द्या असं आमचं मत आहे. आणि अक्षयदादाला आणि आमच्या पूर्णपणे आमचा पाठिंबा असेलच आणि आहे पण. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भारत, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब एकच साहेब, जय भीम.
विजय असो, विजय असो. बाबासाहेब, बाबासाहेब, जय भीम.